मदतीचं काम नका करू, माझं मी करून घेईल ना. एवढं लसूण बिसून ओतून दिला डस्टबिनला, कॅरी बॅग लावण्यासाठी छोट्या डस्टबिनला किचनवरच्या. असं अच्छा गोळ्या घेऊन झाल्यावर भरून बी ठेवा. सुधरायचं ठरवलं का तुम्ही? <laughs> अहो सुधरायचं ठरवलं का दोन हजार पंचवीसमध्ये?
नुसतं पाहिजे.
बाय the way guys, आपले प्रशांतजी इथे ब्रेकफास्ट करताय, बनाना खाताय आणि दूध पिताय. आज मंडे आहे, त्याच्यामुळे मी त्यांना अंडे नाही देऊ शकले. Say hi, hello, good morning.
Hello, good morning.
सांगा मी गोरं होण्यासाठी काय केलं?
मी काय बरोबर ना,
<laughs>
टू व्हीलरवर फिरल्यावर खूप डस्ट चिकटते.
खाऊन घ्या, खाऊन घ्या. आणि मग प्रशांतजींनी आहे ना गाईज एक पॅक लावला त्यांच्या चेहऱ्याला. बाथरूममध्ये गेल्यानंतर बाथरूमची हे बघून मला ते कळून गेलं की अरे काय पराक्रम झालेला आहे. ते आपल्याला सांगतील आता काय फेस पॅक.
काही नाही आहे.
टिप्स द्या आम्हाला. फे
टर्मरिक टर्मरिक पावडर, त्याच्यामध्ये ओरिजिनल कोकोनट ऑइल आणि हनी मिक्स करायचं.
अच्छा, हां,
त्याच्यात थोडा लिंबाचा रस पिळायचा आणि ते चेहऱ्याला लावायचं.
त्याच्याने काय होतं?
जी डर्ट असते ना, डर्ट, चिकटलेली डर्ट, ती निघून जाते.
अच्छा, हां हां, अच्छा. बाय the way कोणी सांगितलं हा उपाय तुम्हाला?
ते मोबाईल सांगतं मला सर्व.
अच्छा.
आणि त्याला वॉश करायच्या आधी इनो लावून घ्यायचं.
गाईज प्लीज मला या गोष्टीचं खरोखर खूप दिवसापासून उत्तर पाहिजे की चेहऱ्याला कोण इनो लावतं? इनोचा वापर आपण ॲसिडिटी झाल्यानंतर करतो, केकमध्ये करतो, बरेच बेकरी आयटममध्ये करतो, पण के इनोचा वापर चेहऱ्यावर तुमच्यापैकी कोणी करतं का? मला कमेंट करून नक्की कळवा.
हे बघ, हळद, तेल, हनी आणि लेमन मिक्स केलेलं लावलं आणि ते दहा पंधरा मिनटं ठेवून त्याच्यावर जर वॉश करायच्या आधी टू मिनिट्स
हम्म, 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 हम्म.
इमो इनोची पावडर लावली ना, तर ते केमिकल ॲक्शन तुम्हाला कळेल, ती केमिकल ॲक्शन होते.
हां, इनो लावल्यानंतर मग ते असं फेस फेस होईल ना, झाग झाग.
हा, मग ते काय करतं माहिती आहे का, जसं आपण एखाद्या बाथरूममध्ये ॲसिड टाकल्यावर कसं होतं, तसं ते ह्या स्किनवर जे पोर्स असतात ना, त्याच्यामध्ये जी डस्ट डर्ट जाऊन बसते ती निघून जाते.
हम्म, हां. कळलं का गाईस प्रशांतजींची जी रंग जाऊ द्या आपल्याला याचं
मला रंगासाठी नाही करायची, त्यात जी डर्ट जाते ना त्याच्याने स्किन इन्फेक्शन होतं मग.
दट काढायची आहे. अच्छा, तर ह्या कृष्णासारख्या सावळ्या रंगाच्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरच्या ग्लोची ग्लो मागचं रिझन तुम्हाला कळलं का गाईज? पण त्याच्यामुळे झालं काय माहिती का, हळदीचा प्रवा प्रमाण जास्त वापरण्यात आल्यामुळे बाथरूममध्ये सगळं yellow yellow, tap yellow, bucket yellow, stool yellow, floor yellow, soap yellow, सगळं येलो करण्यात आलेलं आहे, जे की मी क्लीन करेल, कारण मला काम तरी काय आहे दुसरं. आणि केळी खाता तरी मध्ये पाणी पिता, दूध पिता तरी मध्ये पाणी पिता, हे या चुका करत राहता सारखे.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि सॅटर्डे संडे मी सकाळी जिमला गेल्यामुळे मला हे रिअलाईज झालं की सकाळी सकाळी जाऊन आलं म्हणजे दिवसभर टेन्शन राहत नाही. समजा दुपारी कुठे गेलं नाही तर मग ते चार वाजत आले की मला टेन्शन आहे, म्हणजे अरे जिमला जायचं आहे, जिमला जायचं आहे. तर मग मी विचार केला की प्रशांतजी नऊला घर सोडता, ते गेल्यानंतर मी जिमला जाऊ शकते, नऊ ते साडेदहा म्हणा किंवा अकरा म्हणा, कारण जायला यायला वीस मिनटं लागतात. तर आपण सकाळीच जिमला जात जाऊ हा विचार करून आज मंडे आहे, परंतु मी सकाळी जिमला आली होती, माझं वर्कआउट करून झालं. आता साडेदहा वाजले. इथे मी फ्रूट्स आणि भोपळा घेतलेला आहे. फ्रूट्स माझ्यासाठी कारण की माझा आहे उपवास, आणि भोपळ्याची भाजी प्रशांतजींना करेल. मी काय करते, लंचचा वेळ झाला की त्यांना कॉल करते आणि विचारते की तुम्ही येणार आहे का, येणार असेल तरच भाजी करते. उगाचच आपण सकाळपासून करून ठेवायची, ते रात्री खाणार. त्या दिवशी तसंच झालं, हळदी कुंकाच्या दिवशी मी कोबी करून ठेवला, ते आले नाही, त्यांनी तो रात्री खाल्ला. त्याच्यापेक्षा मग मी फक्त भोपळाच घेतला. आज चारला सोसायटीच्या बाहेर भाज्यांचे दुकानं लागतात, तेव्हा तिथे जाऊन भरपूर भाज्या घेऊन येईल म्हणून फक्त भोपळा घेतला. पाच मिनटं इथे बसली मस्त ग्रीनरीमध्ये. चला आता घरी जाते, आंघोळ करून पूजा वगैरे सगळंच करायचं आहे आता, म्हणजे पू आंघोळ आणि पूजाच करायची आहे सगळं म्हणजे. आणि मग बाकी व्हिडिओ एडिट करून अपलोड करायचा आहे चार वाजता. फायनली म्हणजे या घरामध्ये राहायला येऊन मला मेमध्ये मी आलेली बघा. तर फायनली फुलवाले भैया मला भेटले, परंतु तेच की ते रात्री फुल आणून देणारे, पण ठीक आहे. पूजा वगैरे करून झाल्यानंतर मग मी इतर जी कामं होती, कपडे मशीनला लावणे वगैरे, रात्रीचे घासलेली भांडे लावणं, ते सगळं केलं. आणि आता ऑलमोस्ट साडेबारा वाजून गेले. आता उपवासाच्या दिवशी काय ब्रेकफास्ट करायचं असंही मी बारा वाजेपर्यंत तर काही खातच नाही, आणि मी फराळ पण शक्यतो नाही बनवत. तर मी आता खायला काय घेतलंय मी ते तुम्हाला आता तुम्ही म्हणाले एवढं खाल्ल्यानंतर अजून काय फराळ करायचं नाही का, आणि तेही बरोबर आहे एकदम. तर हेल्दी ऑप्शन म्हणून मी एक ग्लास इथे दूध घेतलेलं आहे गरम करून, आणि एक ॲपल आणि एक बनाना आणि चार पाच काजू काजू चार पाच काजू आणि दहा बारा बदाम घेतलेले आहे. तर हे फराळ केल्यानंतर मी आता डायरेक्ट संध्याकाळी माझा उपवास सोडेल. मी जस्ट अर्धा तासापूर्वी व्हिडिओ अपलोड केला आहे आणि आता मी नोटिफिकेशनमध्ये मला एक कमेंट रिफ्लेक्ट झाला. एक ताई गुजरात सुरतवरून माझे व्हिडिओ बघतात, तर त्यांना माझे व्हिडिओ खूप आवडतात आणि त्या म्हटल्या की मी सोनिया गांधी सारखी दिसते. Thank you so much. याआधी पण बऱ्याचदा मला हा कॉम्प्लिमेंट मिळाला आहे की मी सोनिया गांधी सारखी दिसते. आता टिकली लावली बघा, कुंकू लावलेलं आहे पूजेचं, तर ते गोल गोल झालं आहे. तर आता मी टॉप चेंज केलं. ॲक्च्युली मी कुठं चालली आहे माहिती आहे का, मी आमच्या सोसायटीमध्ये एक टेलर आहे, हळदी कुंकाच्या दिवशी त्यांची माझी भेट झाली. ही एक साडी आहे माझ्याकडे, ही एकदाच मी घातलेली आहे, बरेच वर्ष झाले तिला माझ्याकडे, दहा वर्ष झाले असतील. आणि तो कुठला प्रकार आहे तेही मला सांगता येणार नाही, कारण मला विशेष एवढं नॉलेज नाही आहे साड्यांचं. हे बघा, तिची बॉर्डर खूप लांब आहे आणि ती मला अशीच घेतली होती एका व्यक्तीने. तर साडीची लांबी तुम्ही बघाल ना, हे बघा, म्हणजे मी पायाजवळ टेकवली आहे तर साडीची लांबी बघा. ही सा हे दुसरं कारण आहे न नेसण्यामागचं, कारण किती साडी पेटीकोटच्या आतमध्ये खोचणार, तर इतकी लांबी आहे ह्या साडीची. नेसवलेल्या साड्या असताना तर ही मला नेसवण्यात आलेली साडी आहे. तर मग एक इथे आहे ताई, त्या ड्रेस शिवतात, तर मी त्यांना कॉल केला होता. मी त्यांच्याकडे चालली आहे या साडीचा ड्रेस शिवण्यासाठी. फर्स्ट टाईम मी साडीचा ड्रेस शिवते, बघू त्या कसं शिवतील, काय शिवतील. आज या साईडला दुसऱ्यांदा येणं झालं आणि आत्ता परत आठवलं की आयब्रोज पण करणं गरजेचं आहे. बऱ्यापैकी ग्रो झालाय, तर आयब्रोजही करून घेईल आता. एकदा त्या बाईंकडे जाऊन येते आणि मग तशी सलॉनला जाईल आयब्रोज बनवायला. आणि त्या ज्या टेलर लेडीज आहे त्या टावर फाईव्हमध्ये राहता. तर इथे आहे टावर फाईव्ह. ग्रीनरी बघा जिकडे तिकडे, full of greenery. Oh my god guys, <laughs> मी आता जस्ट म्हणजे त्या लेडीजच्याच फ्लोअरवर आहे आणि चक्क म्हणजे त्यांनी खाली भेटलं ना तेव्हा सांगितलं होतं की सहाशे रुपये शिलाई घेईल. आता आजकाल बघा ऑनलाईन इतके स्वस्त कपडे भेटतात. मी स्वतः ॲमेझॉन मिंत्रावरून ऑफर असतात तेव्हा छान छान ड्रेस घेतलेले आणि त्यांनी खाली भेटले तेव्हा सहाशे सांगितले होते आणि आत्ता म्हणताय की आठशे, फायनली सातशेमध्ये डन झालं. एक वेळेला तर मी असा विचार केला होता की काही शिवायचं नाही, घेऊन जाऊ म्हटलं, ती साडी कोणाला दिलेली परवडेल. पण मग परत म्हटलं जाऊ दे, आता आलोच आहे इथपर्यंत, तर टाकला ड्रेस शिवायला. सातशे रुपये फायनल ठरली आहे प्राईज. आणि शिवून झाल्यानंतर तो तुम्हाला दाखवेलच कसा शिवला, काय शिवला ते. तर चला आता सलॉनमध्ये जाऊ आयब्रोज बनवायला. मी त्यांच्याच फ्लोअरवरून बोलते, त्यांचं तिकडच्या कोपऱ्यात आहे घर. <laughs> त्यांना मी तेच म्हटलं की तुम्ही सहाशे सांगितले होते ना आधी. बाय the way, मला तुम्ही कमेंट करून सांगू शकता की सातशे रुपये जी मी साडीच्या ड्रेसची शिलाई देणार आहे ती योग्यच आहे का, एवढीच आहे की जास्त आहे? कारण मी जसं म्हटलं, मी फर्स्ट टाईम साडीपासून ड्रेस बनवते आणि माझ्या डोक्यात तर चार पाच साड्या आहे ज्या की क्वालिटीही चांगली आहे त्यांची, आणि पण मी वापरत नाही. तर मी म्हटलं बघू हा ड्रेस कसा शिवते काय, मग त्यांचे आपण शिवू. पण ती जर असं करायला लागली, आल्यानंतर लगेच बदलून पडायला लागली तर ते पण योग्य नाही ना. पण तुम्ही मला सांगा, जे त्यांनी सांगितले सातशे रुपये ते योग्य आहे का? कलॉन सलॉनमध्ये आयब्रोज डन. आयब्रोज वाढल्यानंतर खूप खराब दिसतं आणि केल्यानंतर छान दिसतं, पण मला पंधरा वीस दिवसात आयब्रोज करायला लागतं, कारण की ते बेबी हेअर येतात तेव्हा ते दिसायला बिलकुल चांगले नाही दिसत. तरी पण मी खूप टाळत असते, एवढं पटपट नाही करत. आणि आज मंडे आहे, तर मंडेला सोसायटीच्या बाहेर मी जसं म्हटलं व्हेजिटेबल्सचे शॉप लागतात, दुकानं लागतात. तर आज आहे की नाही माहीत नाही मला.
पण चला गेट जवळच आहे तर जाऊन बघते. त्या हिशोबाने मी साड्या ज्या पिशवीमध्ये नेल्या होत्या ती पिशवी पण बरोबर ठेवली आहे. विजेतामध्ये कसं आहे, काहीचे काही रेट लावता आणि वस्तू खराब व्हायला लागली का मग स्वस्त करून देता. ते बिझनेस टेक्निक असतं त्यांचं. तर चला आता आपण बघूया बाहेर आहे का स्टॉल भाज्या. मी आले भाज्या घेण्यासाठी, परंतु भाज्यांचे स्टॉल काही लागलेले नाही आज. रोडच्या त्या बाजूला जिथे तो बॅनर लावला आहे ना तिथे लागत असता स्टॉल, पण आत्ता नाही आहे. मला परत परत जावं लागेल. बरंच लांबपर्यंत आली मी. गाईज मी शॉर्टकट मारला, चप्पल तिकडे काढली मंदिराच्या गेटवर आणि अशी आली देवाचं दर्शन घेऊन. कारण मोस्टली काय होतं, जेव्हा मी गायींसाठी पोळ्या घेऊन येते ना, देवाला पडदा लावलेला असतो, जे देवाचं जेवणाचं टाईम असतं आणि मग माझं देवाला बघणंच होत नाही. आणि खरं सांगू तर मी मेन गेटमध्ये जाऊन आली असती ना, मला खूप चालावं लागणार होतं आणि मला नव्हती चालण्याची इच्छा, त्याच्यामुळे मी असं केलं. आता मंदिराच्या गेटवर मी चप्पल काढून आली आहे. गायींना जेव्हा पोळ्या खाऊ घालायला जाईल ना तेव्हा दुसऱ्या पिशवी घेऊन जाईल हातात एक आणि तिच्यात ती चप्पल टाकून आणेल. अशी मी अनवाणी असं काहीतरी म्हणता ना, चालली आहे घरी मस्तपैकी. पायांना कधीतरी असे खडेही टोचले पाहिजे, जरा बरं वाटतं. हा माझा टॉवर, आणि खूप लांबून यावं लागलं असतं मला नाहीतर, म्हणून मी म्हटलं चला आता आपण अशी आयडिया करू बिना चप्पल. बघू शकता मी असट अशी तुरीची डाळ घालून पिवळी खिचडी केली आहे मला उपवास सोडायला. आणि त्याचबरोबर हा मी बुंदीचा प्रसाद जो की आम्हाला काल मिळाला. तर मला वरण भाताबरोबर बुंदीचं कॉम्बिनेशन खूप आवडतं. तुम्हाला पण आवडतं का? तुम्ही खाता का असं वरण भात बुंदी मिक्स करून? मला नक्की सांगा या जेवायला. माझ्या व्हिडिओंमध्ये मी एकटीच असते, थोडेफार प्रशांतजी दिसतात, तरीसुद्धा जेवढे कोणी लोक तुम्ही व्हिडिओ बघतात, छान छान कमेंट करता, तर तुमच्या सगळ्यांची खरंच मी खूप खूप आभारी आहे. माझा उपवास सोडून झाल्यानंतर मी प्रशांतजींना कॉल केला होता की तुम्ही किती वाजेपर्यंत येणार आहे, जे की मी रोजच करते. आता कुठली पत्नी पतीला विचारेल तुम्ही केव्हा येणार आहे, त्याच्यावर त्यांनी टाईम सांगावा ना. त्यांचं रोजचं उत्तर काय असतं माहिती आहे का? का ग? मग मी त्यांना खूपदा म्हणते, नवरा बाहेर कामावर असताना पत्नी फोन करून हेच विचारेल ना किती वाजता याल, तर का ग का ग काय का ग काय कारण असणार आहे, तुम्ही किती वाजता याल बुवा, घरी माणूस वाट बघत असतं. मग त्यांनी सांगितलं की आठ साडेआठपर्यंत येईल मी. तर आता जवळजवळ पावणे आठ वाजले. तर हा बघा हा भोपळा आहे, याची मला भाजी बनवायची आहे, पण ना माझ्याकडे कढीपत्ता आहे ना कोथिंबीर आहे, कारण की मला वाटलं होतं ते भाजीवाले स्टॉल लावतील तेव्हा मी भरपूर सगळ्या भाज्या घेऊन येईल. तर आता माझ्याकडे याला मी जिरं, मोहरी, लसूण, लाल तिखट, हळद असं टाकून वाफेवर बनवणार आहे. तर याला पील करून घेते आणि बारीक बारीक पीसेसमध्ये कट करून याची छान अशी भाजी बनवते.
अनेक लोक भोपळ्याची भाजी वजन कमी करायलाही खातात. उकडून घेतात भोपळा मीठ टाकून आणि त्याच्यावरती लिंबू पिळून नुसता खायचा. तर मी बघितलेलं आहे म्हणजे असं की वेट लॉसला खातात. पण तुम्ही असं मस्तपैकी तिखट, मी जसं की जिरं, मोहरी, लसूण ठेचून टाकला, हळद, लाल तिखट आणि मस्तपैकी वाफेवर शिजवली. तर मी भाजी बनल्यानंतरचा लूक घ्यायला विसरली, पण वाफेवर खूप छान होते ही भाजी आणि खरोखर चमच्याने तुम्ही खाऊ शकता, इतकी ती टेस्टी लागते, छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ सिम्पल होता, छोटा होता, विशेष काही असं नव्हतं, तरीसुद्धा मी सांगेल की व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा आणि तुमच्या मित्रमैत्रिणी आणि परिवाराला माझे व्हिडिओ शेअर करा. एक ताई मला म्हणतात, ताई तुम्हाला सिल्वर बटन का नाही भेटलं अजून? तर जोपर्यंत माझे एक लाख सबस्क्रायबर होणार नाही ताई, तोपर्यंत मला सिल्वर बटन नाही भेटणार. त्याच्यामुळे तुम्ही माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे माझे लवकर एक लाख सबस्क्रायबर होतील आणि मला सिल्वर प्ले बटन लवकरात लवकर मिळेल तुमच्या कृपेने.